लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. माढा लोकसभा मतदारसंघ सध्या चांगलाच चर्चेत येतोय, कारण येथून भाजपने पुन्हा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे देखील इच्छुक होते, परंतु त्यांना भाजपनं डावललं आहे. त्यानंतर मोहिते पाटलांच्या हालचालींना आता वेग आला आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. याच पार्श्वभूमीवर अकलूजमध्ये आज माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माजी मंत्री तसेच विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासह शेकापचे जयंत पाटील हे दाखल झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज येथील मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी अत्यंत महत्त्वाची बैठक सध्या सुरू आहे. या बैठकीला रामराजे नाईक निंबाळकरांसह शेकापचे जयंत पाटील, संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे नाईक निंबाळकर तसेच फलटणचे आमदार दीपक चव्हाण, सातारा DCC सेवाईचे चेअरमन अनिल देशमुख यांच्यासह शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे हजर आहेत. यांच्यासोबतच शरद पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जाणारे आणि संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड हे देखील उपस्थित आहेत. अकलूजमध्ये सध्या राजकीय खलबतं सुरू आहेत. भाजपने माढा लोकसभा मतदारसंघात पुन्हा रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे देखील इच्छुक होते, परंतु त्यांना भाजपनं डावललं आहे. त्यामुळे मोहिते पाटील आता काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.